ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे smart Punekar news.
Structural engineer असोसिएशनचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग हे केवळ तांत्रिक क्षेत्र नाही आहे, मानवी जीवनाला सुरक्षित आणि समृद्ध करणारं एक महत्त्वाचं क्षेत्र म्हणून आपल्या क्षेत्राची ओळख आहे. आपण ज्या इमारतीमध्ये राहतो किंवा जे पूल आपण वापरतो आणि ज्या पायाभूत सुविधा आपण दैनंदिन जीवनाचा भाग आहे, त्यात सर्वांचा पाया स्ट्रक्चरल इंजिनिअरिंगच्या तत्वावर आधारित आहे. स्ट्रक्चरल इंजिनियर केवळ संरचना बांधत नाहीत, तर ते समाजाच्या प्रगतीसाठी एक भक्कम पाया घालतात आणि आजच्या काळात शाश्वत विकास, पर्यावरण संरक्षण आणि आपत्ती प्रतिरोधक संरचना यांना प्राधान्य देणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. या असोसिएशनच्या वतीनं आपण या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी एकत्र येत आहात, ही पण अतिशय एक महत्त्वाची बाब आहे. आज मला वाटतं तुमचं ऑफिस पिंपरी निलख, तिथं तुम्ही सध्या भाडोत्री जागेमध्ये घेतलेलं आहे. लवकरच तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नातनं तुमच्या स्वतःची एक चांगली वास्तू किंवा तुमच्या स्वतःच्या मालकीचं ऑफिस उभं राहावं अशाही प्रकारच्या मी शुभेच्छा देतो. आपण जर पाहिलं, पुणे शहर जसं विद्येचं माहेरघर, सांस्कृतिक राजधानी म्हणून आपल्या पुण्याची ओळख किंवा IT hub, auto hub, तसं पुणे शहर हे अभियांत्रिकी शिक्षणाचं आणि उद्योगाचं पण केंद्र म्हणून जगातले विद्यार्थी इथं शिकायला येतात आणि येथील अनेक शैक्षणिक संस्था, संशोधन केंद्र, औद्योगिक क्षेत्र हे स्ट्रक्चरल इंजिनिअरिंगच्या प्रगतीमध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत असताना आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये पाहतो. आणि ह्याच असोसिएशनच्या माध्यमातून पुणे शहर स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग क्षेत्रात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय
तितक्याच तडफेने कंप्लीट करणे व विशेष म्हणजे त्यांचा दर्जाबद्दल कधी तडजोड नसते, यासाठी त्यांची ख्याती आहे. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर मग अजयजी म्हणले तसं आपण काय करतो ॲज अ स्ट्रक्चरल डिझायनर म्हणून त्यांना खूप त्या विषयाची जाण आहे, त्याबद्दल माहिती आहे आणि त्यांच्या हस्ते जेव्हा उद्घाटन होतं त्यावेळी हे आपल्यासाठी भाग्यवान गोष्ट आहे असं मी मानतो. सो धन्यवाद दादा, तुम्ही आहात. अजयजींनी आत्ता सांगितलं आपली संस्था PSEA का आपण ओपन केले, त्यात काय होणार आहे, विजन, मिशन एक्सेट्रा. पण ॲज अ संस्थेचा अध्यक्ष म्हणून पहिल्यांदा मी स्टेजवर बोलताना आपल्या प्रोफेशनविषयी काही गोष्टी बोलू इच्छितो.
सर्वांना माहिती आहे की आज आपल्याकडे सभोवताली मेगा प्रोजेक्ट होत आहेत, अतिशय वेगाने प्रगतीची पावलं पडत आहेत, जगातली तिसरी इकॉनॉमी बनतोय आपण. यामधल्या प्रत्येक प्रकल्पामध्ये स्ट्रक्चरल डिझायनरची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची असते. म्हणजे त्याच्या कामाच्या दर्जावरच त्या प्रकल्पाचे आयुष्य व त्या वापरकर्त्यांचं जीवनाच्या सुरक्षिततेचा प्रश्न असतो. त्यामुळे ही अतिशय महत्त्वाची जबाबदारी आमची आहे आणि आपण आपल्या परीनं घेत असतो सर्वजण. ही जबाबदारी घेताना आम्हाला अनेक, because हा समुदाय फार छोटा आहे, हे काम करणारे लोक खूप कमी आहेत आणि हे एवढी महत्त्वाची जबाबदारी पार पाडताना आम्हाला अनेक गोष्टीचा सामना करावा लागतो. तर त्याच्याबद्दल 2-3 पॉईंट फक्त बोलेन मी. टू स्टार्ट विथ मी एवढंच म्हणेन की जरी आमचा एवढा महत्त्वाचा हे असेल, सहभाग असेल प्रत्येक प्रकल्पात, तरी बेसिकली स्ट्रक्चरल इंजिनिअरिंग प्रोफेशन हा बेसिकली अनरेग्युलेटेड आहे. म्हणजे आमच्यावर थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आमच्यावर जबाबदारी पूर्ण आहे, परंतु अधिकार नाही आहे. छोटी छोटी उदाहरणं सांगायची म्हटलं तर सँक्शन प्लॅनवर जे as a part of record म्हणून पुढे केलं जातं, त्या सँक्शन प्लॅनवर सगळं डिटेल्स सगळे असतात, पण जो महत्त्वाचा घटक आहे, जो आम्ही मानतो, सगळ्यांना माहीत आहे, स्ट्रक्चरल डिझायनरचं कधी नाव नसतं. त्याचं नाव कधी निघतं, काही अपघात झाला तर मग फाईल शोधून कोण स्ट्रक्चरल डिझायनर होता हे फाईंड केलं जातं, बरोबर ना?
पुणे मनपाचे सिटी इंजिनियर वाघमारे साहेब आणि इतर मान्यवर, या सर्वांचं सर्वप्रथम मी स्वागत करतो. स्ट्रक्चरल इंजिनियर <clears throat> म्हणजे काय हे पूर्वी बऱ्याच लोकांना माहिती नसायचं. मात्र आता एखादी इमारत पडली किंवा एखादा पूल पडला की वर्तमानपत्रात स्ट्रक्चरल इंजिनियरचं नाव वाचायला मिळतं. कारण पूर्वी आपल्याला आठवत असेल, इमारती पण काही फार जास्ती उंच नव्हत्या, 2 किंवा 3 मजल्याच्या इमारती पुण्यात सुद्धा असायच्या, छोट्या इमारती. आणि त्यावेळेला एक छोट्या हँड कॅल्क्युलेशनमध्ये सुद्धा डिझाईन केलं जात असे आणि चालत पण असे. पण आता जो काही काळ बदलला आहे त्या काळानुसार मोठमोठ्या इमारती, ब्रिजेस, इतरही इन्फ्रास्ट्रक्चरचे जे काही काम आहेत त्याच्यासाठी नवीन नवीन तंत्रज्ञान अवगत करावं लागतं आहे, सॉफ्टवेअर नवीन नवीन शिकावे लागतात.
आपल्या Indian Bureau of Indian Standard यांची कोड आहेत, डिझाईन कोड आहेत, त्याच्यामध्ये अलीकडं बऱ्याच वेळा बदल झालेत. पूर्वीच्या ज्या गरजा होत्या आणि आत्ताच्या ज्या गरजा आहेत त्यानुसार कोडमध्ये बदल झालेत. या सगळ्या गोष्टी <clears throat> सतत शिकत राहाव्या लागतात आणि <clears throat> हे सर्व करत असताना स्ट्रक्चरल इंजिनियरचे असोसिएशन असल्यास तंत्रज्ञानाची आणि अनुभवाची देवाणघेवाण करणे सहज शक्य होते. हा विचार करून आम्ही स्ट्रक्चरल इंजिनियर्सनी या संस्थेची स्थापना करायचं ठरवलं आहे आणि यावर्षीच्या जानेवारी महिन्यामध्ये धर्मदाय आयुक्त यांच्याकडे अर्ज करून या संस्थेची नोंदणी करून घेतली.